नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण ड्रॅगन फ्रूटच्या लागवडीसाठी जो चार ते पाच लाख रुपये खर्च आपण ऐकून आहात येतो, तर तो चार ते पाच लाख रुपये खर्च कायसाठी येतो याच गोष्टीवरती आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण स्टेप बाय स्टेप जाणून घेणार आहोत की ड्रॅगन फ्रूटची लागवड आपण कशा प्रकारे करू शकतो, त्याच्यासाठी काय काय मटेरियल रिक्वायरमेंट असते, पोल रिंग कशा प्रकारचे लागतात, प्लांटिंग मटेरियल कसलं लागतं, ड्रिप कसलं लागतं, शेणखत कसं लागतं, म्हणजे <clears throat> proper आपण ड्रॅगन फ्रूटच्या लागवडीबद्दल खर्च नेमका चार ते पाच लाख रुपये कुठं जातात, तर त्याच विषयावरती आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, लागवड म्हणलं की सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे पोल आणि रिंग. आपण हे पाहू शकता, या क्षेत्र आपलं जे आहे हे थोडंसं राहिलेलं होतं क्षेत्र, इथं आपल्याला लागवड करायची होती, तर त्यासाठी पोल आणि रिंग इथं येऊन पडलेले आहेत. तर मित्रांनो, हे पाहू शकता पोल आपण. तर हे जे पोल आहेत हे सहा फुटी पोल आहेत, हे पाहू शकता आपण, हा सहा फुटी पोल आहे. तर मित्रांनो, ड्रॅगन फ्रूटसाठी सहा फुटी पोल आयडियल आहेत, कारण की दीड फूट पोल आपला जमिनीच्या खाली खड्ड्यामध्ये जाणार आहे आणि साडेचार फूट पोल जमिनीच्या वरती राहणार आहे. तर मित्रांनो, सहा फुटी पोलची आपल्याला आवश्यकता असते. या पोलचं पण आपण तुम्हाला आकारमान सांगतो मी. तर मित्रांनो, या पोलची जाडी चार बाय चार इंच आहे, हे असं पण चार इंच आणि असं पण चार इंच. तर मित्रांनो, चार बाय चारचे आपले पोल आहेत सहा फुटी उंचीचे आणि त्याच्यावरती असा खिळा आहे. हा खिळा आपली रिंग अडकण्यासाठी खिळा आहे. तर पोलबद्दल झालं, आपण रिंगबद्दल माहिती जाणून घेऊ. हे आपण रिंग पाहू शकता. तर मित्रांनो, ही जी रिंग आहे ही गोलाकार आकाराची आहे. या रिंगमध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत. हे मध्ये आपल्या रिंगला हे असं छोटंसं बीळ आहे, परंतु काही इथं रिंग वेगवेगळ्या टाईपचे असतात, चौकोनी पण रिंग असतात, परंतु <clears throat> आम्हाला या रिंगचे चांगले रिझल्ट आहेत, त्याच्यामुळे आपण डबल याच रिंगची ऑर्डर दिलेली आहे. तर मित्रांनो, हा पोल आणि रिंग याची जर कॉस्टिंग काढली तर याची कॉस्टिंग जवळजवळ साडेतीनशे रुपयापर्यंत जाते. साडेतीनशे रुपयाला पोल आणि रिंग आमच्या साईडला तर साडेतीनशेपर्यंत एकदम उत्तम क्वालिटीचे भेटतात. आपला जो जुना प्लॉट आहे चार वर्षाचा, त्याला पण हेच याच क्वालिटीचे पोल आणि रिंग आहेत. ते पोल आणि रिंग आणखी पण व्यवस्थित आहेत. त्या रिंगवरती तर खूप वजन आहे, परंतु त्या रिंगला पण काहीच अडचण आलेली नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, आपण त्याच त्याच व्यावसायिकाकडून आपण पोल आणि रिंगची डबल ऑर्डर देऊन घेतलेली आहे. तर मित्रांनो, साडेतीनशे रुपयाला पोल आणि रिंग, पोल आणि रिंग साडेतीनशे आणि एकरी समजा दहा बाय सहावर जरी लागवड केली आपण तर एक अराउंड साडेसहाशे ते सातशे पोल बसतात. जर आपण सातशे पोलचं जर गणित धरलं, सातशे पोल गुणिले साडेतीनशे रुपये, तरी मित्रांनो साडेतीनशे गुणिले सातशे केले तर दोन लाख पंचेचाळीस हजार, म्हणजे मोटामोटी अडीच लाख रुपये आपला फक्त पोल आणि रिंगचा खर्च होणार आहे. जर आपण पोल प्लेट सिस्टीमवर जर लागवड करणार असो तर मित्रांनो अडीच लाख रुपये आपला फक्त पोल आणि रिंगचा खर्च होणार आहे. जर आपण घरी वगैरे बनवले तर याच्यामध्ये कॉस्टिंग थोडीशी कमी जाऊ शकते. तर मित्रांनो, अडीच लाख रुपये पोल आणि रिंगचा खर्च झाला. दुसरी गोष्ट म्हणजे प्लांटिंग मटेरियल. तर मित्रांनो, प्लांटिंग मटेरियल पण दाखवतो मी आपल्या जुन्या प्लॉटचं.
ते पाहू शकता मित्रांनो, या प्रकारचे प्लांट्स भेटतात आपल्याला बाजारामध्ये. मी तुम्हाला माझे पण प्लांट्स मागच्या व्हिडिओमध्ये वगैरे आहेत. तर मित्रांनो, प्लांटिंग मटेरियल आता बाजारामध्ये व्हरायटीवर ह्याच्यानुसार डिपेंड आहे. तर मित्रांनो, आपला जो हा प्लॉट दिसतोय हा जम्बो रेड व्हरायटीचा प्लॉट आहे. तर जम्बो रेडचा आपल्याकडं प्लांटिंग मटेरियल पण अवेलेबल आहे. तर मित्रांनो, प्लांटिंग मटेरियल वीस रुपयापासून तीस रुपयापर्यंत आणि खाली पंधरा रुपयापर्यंत पण अवेलेबल आहे. तर पंधरा ते तीसपर्यंत अवेलेबल. सरासरी आपण वीस रुपये जर रेट पकडला एक प्रॉपर मॅच्युअर प्लांट की जेणेकरून आपल्याला एका वर्षामध्येच फळ चालू होईल. तर मित्रांनो, <clears throat> वीस रुपये एका प्लांटचा रेट, सातशे पोल गुणिले चार, एका पोलला चार प्लांट, तर अठ्ठावीसशे प्लांट गुणिले वीस रुपये, तर मित्रांनो छप्पन हजार रुपये आपले प्लांटला लागणार आहेत. म्हणजे अडीच लाख रुपये पोल प्लेटचे आणि पन्नास हजार रुपये सपोज आपल्या प्लांटिंग मटेरियलचे, म्हणजे तीन लाख रुपये याचा खर्च झाला मित्रांनो. याच्यामधले आप आपलं पोल रिंग झालं आणि प्लांटिंग मटेरियल झालं. तिसरी मेजर गोष्ट म्हणजे याच्यामध्ये ठिबक सिंचन. तर मित्रांनो, आपण ही पाहू शकता, ही सोळा एम एमची आपण डबल लाईन वापरलेली आहे. तर मित्रांनो, सोळा एम एमची एक I S आयचं जर ठिबक घ्यायचं म्हणलं तर मिनिमम आपल्याला पन्नास हजार रुपये तरी लागणार आहेत. पन्नास हजार रुपये जर ठिबकचे धरले तर तीन आणि पन्नास, साडेतीन लाख रुपये मित्रांनो याचे झाले. आपण पाच ट्रॉली जरी शेणखत ड्रॅगन फ्रूटला एकरे टाकलं तरी मित्रांनो पाच ट्रॉली चार हजार रुपये रेट, तेवीस हजार रुपये शेणखत झालं. त्याच्यानंतर मित्रांनो मेजर खर्च म्हणजे याच्यामध्ये बघायचं झालं तर आपल्याला हे असे बेड वगैरे पाडून घ्यावे लागतात, ट्रॅक्टरची कामं असतात. त्याच्यानंतर आपल्याला मजुरांच्या सहाय्याने खड्डे खांदावे लागतात, ते पोल उभा करण्यासाठी वेगळे लेबर लागतं. तर मित्रांनो लेबरसाठी किती नाही म्हटलं तरी पन्नास हजार रुपये आपला आरामात खर्च येतो. तर मित्रांनो जर सगळ्या खर्चाचं ॲडिशन केलं तर जवळजवळ चार लाख वीस हजार रुपयापर्यंत आपला गेलेला आहे. अडीच लाख रुपये पोल प्लेट, पन्नास हजार रुपये प्लांट्स, तीन लाख पन्नास हजार रुपये ठिबक, साडेतीन लाख आणि <clears throat> वीस हजार रुपयाचं आपलं शेणखत, तीन लाख सत्तर आणि पन्नास हजार रुपये मजुरी, चार लाख वीस हजार रुपये मित्रांनो उघड उघड आपला खर्च आहे. त्याच्यानंतर आपल्याला बेसल डोस आहे, बेसल डोस झाल्याच्या नंतर आपल्याला वॉटर सोल्युबल सोडायचे आहेत. तर मित्रांनो जर सगळा जर एक मोठा मोठा खर्च काढला तर मिनिमम आपल्याला चार ते साडेचार लाख रुपयाची ड्रॅगन फ्रूटच्या लागवडीच्या सुरुवात टायमिंगला इन्व्हेस्टमेंट आहे. त्याच्यामुळे मित्रांनो जर आपण लागवडच करू इच्छित आहे तर सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे आपल्याला पोल प्लेट एकदम चांगल्या प्रतीची वापरायची आहे की जेणेकरून प्लेट तुटणार नाही आणि प्लेट नाही तुटल्यामुळे आपले झाड वगैरे खाली येणार. जर मित्रांनो प्लेट जर हे पाहू शकता, हे खराब प्लेट आहे. जर मित्रांनो अशा प्रकारे जर प्लेट तुटल्या तर आपले झाडं खाली पडू शकतात. पोल जरी तुटले तरी आपलं पूर्ण झाड पूर्ण आपली केलेली मेहनत वाया जाऊ शकते. त्याच्यामुळे लागवडीच्या टायमिंगला पाच रुपये आपले पोल प्लेट मागे जास्त जरी गेले तरी काय हरकत नाही, परंतु पोल प्लेट एकदम उत्तम प्रतीची ए वन क्वालिटीचीच घ्यायची आहे. त्याच्यानंतर दुसरी मुद्दा म्हणजे प्लांटिंग मटेरियल. मित्रांनो पोल प्लेट जरी चांगली घेतली, प्लांटिंग मटेरियलमध्ये जर फसलात विषय संपला. त्याच्यामुळं ज्यावेळेस पण लागवड करायची आहे त्यावेळेस आपण प्लॉटला व्हिजिट करा, शेतकऱ्याचा प्लॉट पहा, त्यांचं उत्पन्न कसं आहे ते पहा, त्यांच्याकडून त्यांचा माल विकल्याच्या पट्ट्या पहा की बाबा तुमचा माल कसा गेला, कोणत्या मार्केटला जातो, व्यापाऱ्यांकडे जावा, व्यापाऱ्यांना चौकशी करा की नेमकी ही जी व्हरायटी आहे हिचा माल कसा असतो, हिला बाजारामध्ये मागणी आहे का, हिला फ्युचर राहील का, की याची साईज काय होती. आणि फक्त शेतकऱ्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका, तुम्ही तुमच्या प्रतीने चौकशी करा, व्यापाऱ्यांकडे जावा वगैरे, त्यांचा प्लॉट बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लॉट बघा, त्या प्लॉटमध्ये कुठं डिसीज वगैरे दिसतोय का नाही हे बघा. त्यानंतर त्यांच्या फळांची गुणवत्ता बघा, त्यांच्या व्यापाऱ्यांसोबत संपर्क करा. तर मित्रांनो या बेसिक गोष्टी आहेत प्लांटिंग मटेरियल घ्यायच्या टायमिंगला. पोल प्लेट झालं, प्लांटिंग मटेरियल झालं, ठिबक वगैरे तर व्यवस्थित भेटूनच जाईल. शेणखत अतिशय उत्तम दर्जाचं म्हणजे कुजलेलं घ्या. हे जे पाहू शकता मित्रांनो आपण, हे कुजलेलं शेणखत आपण वापरलेलं आहे. तर कुजलेलं शेणखत जर आपण वापरलं तर हे मुळांना लवकरात लवकर लागू होतं आणि याच्यामुळं जास्त हुमणीचं प्रमाण वाढत नाही, की जेणेकरून आपल्या बागेचं <clears throat> बागेची गुणवत्ता अतिशय चांगली होती आणि बाग आपली लवकर उचलते जर आपण चांगल्या प्रतीचं शेणखत वापरलं तर. तर मित्रांनो जर लागवड करायची असेल तर या गोष्टींचा विचार करा आणि जर तुम्ही तुमचा कोणी मित्र लागवड करू इच्छित असेल तर त्याला व्हिडिओ वगैरे शेअर करा. Thank you मित्रांनो. आणि जर मित्रांनो काय अडचण असेल तर मी माझा नंबर वगैरे देतोय, त्याच्यावरती कॉल करू शकता. माझा प्लॉट जर बघायचा असेल तर तुम्ही माझ्या ॲड्रेसवर येऊन व्हिजिट करू शकता आणि जर आपल्याला रोपा रोपांची रिक्वायरमेंट असेल तरी पण तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you मित्रांनो.